Jholar, लेखिका Sayali Kedar, भाग तिसरा. पाणी नाही प्यायलास तर आत्ता चालणार नाही का? नेत्रा अत्यंत अस्वस्थपणे म्हणाली. तिचं सगळं लक्ष हॉस्पिटलच्या कॉरिडॉरच्या दुसऱ्या बाजूला बसलेल्या मोहित आणि पूजाकडे होतं. ऐक ना नेत्रा, एकतर दिवसाला आठ ग्लास पाणी प्यायचं असतं. आपण उन्हातनं आलोय, तू पण एक ग्लास पी. गौरवनी कूलरच्या पाण्याचा निथळता ग्लास नेत्राला दिला. नेत्रा वैतागली, पण खरं म्हणजे तिच्याही घशाला कोरड पडलीच होती. तू डोक्यावर पडलायस का गौरव? आपली मैत्रीण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि आपण इथे पाणी पीत वेळ काय वाया घालवतोय? त्या अतिशय थंड पाण्याचा एक एक घोट घशाखाली कसाबसा उतरवताना नेत्राला आणखीनच मानसिक त्रास होत होता. ऐक ना, तू ना डॉक्टर आहेस ना पेशंट. आपण दोन पाच मिनिटं इकडं तिकडं पोचलो तर काहीही फरक पडणार नाहीये. नेत्रानी तो ग्लास ठेवला आणि ती धावत सुटली. गौरव मात्र तिच्या मागून शांतपणे चालायला लागला. नेत्रा पोचली तसा मोहित त्याच्या ओंजळीत तोंड खुपसून मलूल चेहऱ्यानी बसला होता. नेत्रानं पूजाला उठ, मला बसू दे असा इशारा केला, पण पूजा हले ना. उठ ना. शेवटी नेत्रा मोठ्याने म्हणाली तशी पूजा उठली आणि नेत्रा बसली. कशी आहे ती? जास्त लागलं नाहीये ना? मोहित जरासा अंग आकसून बसला. मोहित, डोंट वरी, सगळं ठीक होईल, बरी होईल ती. त्यांनी नेत्राकडे बघितलंही नाही. मोहित बोल ना, किमान बघ तरी माझ्याकडे. No answer. Netra पूजा आणि गौरवकडे बघत होती, पण आत्ता तिला मोहितनी बोलण्यापेक्षा मोहितनी फक्त तिच्याशी बोलणं महत्वाचं होतं. फक्त तिच्यापाशी बोलणं. तिची एक्सक्लुझिव्हिटी महत्वाची होती. नेत्रानी धीर केला आणि त्याचा हात हातात घेतला. पूजा आणि गौरवला माहीत नसलं तरी आपल्यात आणि मोहितमध्ये इतकं जवळचं नातं आहे, मोकळेपणा आहे, हे तिला दाखवायचं होतं. मोहितनी झपकन हात काढून घेतला आणि तो सरळ निघून गेला. तो क्लोजनेस मिरवण्यात त्याला काहीही इंटरेस्ट नव्हता. नेत्राचा मेजर पोपट झाला. मोहितच्या जागेवर पूजा येऊन बसली. नेत्रा, नको ना त्याच्या इतकं मागे मागे करूस. तुला काही सेल्फ रिस्पेक्ट नाहीये का? एक सेकंद, तुला माझं आणि त्याचं नातं
Sample complete. Ready to continue?